नमस्कार आपण ही प्रेस या इथं घेतलेली आहे काल मी महाराष्ट्र टाइम्स यांच्या इथे एक मुलाखत दिली होती आणि ह्या मुलाखतीमध्ये थोडासा विपर्यास झालेला आहे आणि हा विपर्यास आपल्या माध्यमातनं खरं काय ते कळलं पाहिजे ह्या अनुषंगाने आपण हे केले मला ईडीची नोटीस आली होती आणि ईडीची नोटीस आल्यानंतर माझा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला पण त्या मधल्या काळामध्ये काय घडलं होतं या गोष्टी देखील तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला ईडीची नोटीस आली त्यावेळेला मी ईडीच्या माध्यमानास जे आहेत की ओडब्ल्यू असेल ई डी असेल जी कंप्लेंट झाली त्याला सामोरा गेलो आणि हे सामोरा गेल्यानंतर त्यांना सांगितलं देखील मी सर्व खोट आहे आणि त्या पद्धतीने ते फेस पण केलं आणि हे केल्यानंतर मी ज्या वेळेला उद्धव साहेबांना भेटलो एकदा नव्हे दोनदा नव्हे तीनदा भेटलो तेही माझ्या इथे ते येऊन गेले आणि त्यांना मी म्हटलं होतं की बाबा ही अशी जी परिस्थिती आले याच्यामधून मार्ग काढला पाहिजे आणि हा मार्ग काढणं एकच आहे की वरिष्ठांना म्हणजे पंतप्रधानांना वगैरे फोन आपल्याकडनं गेला ते हे सर्व जे चुकीचं चाललेलं आहे थांबू शकाल शकेल परंतु त्यावेळेला त्यांनी मी काही तसं काही करू शकत नाही अशा पद्धतीचं त्यांचं होतं तुला फेस करावं लागेल आता फेस करावं लागेल म्हटल्यानंतर कशा पद्धतीने फेस करा पाहिजे एक तर तुम्हाला माहिती आहे की चव्हाण हे आतमध्ये गेले होते त्यांच्या याच्याबद्दल हेच म्हणजे एकतर आज जायचं ते मी म्हटलं किंवा आपण एखाद्या पक्षात गेलो आणि आपली जर भूमिका जर समजवली आणि ती समजत असेल आणि त्याच्यानंतर मी तो प्रवेश केलेला आहे असं नव्हे कारण माझं होतं ते खरंच होतं मी फेस केलंच होतं फक्त मला माझ्या मागे माझ्या पक्षप्रमुखाने उभं राहिलं पाहिजे होतं माझी त्याच्यातनं सोडवणूक केली पाहिजे होती ही झाली नव्हती आणि मग मी आताचे मुख्यमंत्री जे आहेत शिंदे साहेब यांच्याबरोबर आमच्या चर्चा झाल्या आणि या चर्चा झाल्यानंतर त्यांनी ते ऐकून घेतलं माझं संपूर्ण म्हणणं की हे काय आहे कसं काय आहे आणि त्यांनी मग संबंधित अधिकाऱ्यांना बोलून सांगितलं की हे hey, सर्व बरोबर असताना तुम्ही असं का करता एवढा त्यांनी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर जो मध्ये आम्ही गेलो होतो डिप्रेशनमध्ये जे गेलो होतं ते सर्व निघून गेलेलं आहे त्यामुळे आपल्याला कोणी मदत केली ती बरोबर मदत होती आणि त्याच्या अनुषंगाने मला त्यांची त्यात माझं आणि पहिलं त्यांचं काही पटत नव्हतं हे पण देखील खरं आहे परंतु का आमच्या दोन तीन बैठका झाल्यानंतर मी जे मुद्दे मांडले ते माझे मुद्दे बरोबर होते त्यांनी त्यांचे मुद्दे सांगितले ते, ते योग्य होते आणि अशा पद्धतीने मुद्दे सांगितल्यानंतर मनंतर मी आणि माझ्या काही सोबत्यांनी त्याबद्दल प्रवेश घेतला होता सर्व आणि ते मी त्यावेळेला देखील सांगितलं की, की माझी कामं माझ्या विभागाची कामं ही झाली पाहिजे हे देखील दे मी त्या त्यावेळेला सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने तो प्रवेश झाला आहे आणि कालची बातमी एकदम आतमध्ये जाणार आणि हे करणार हे वगैरे असं ट्विस्ट केलेलं ते बरोबर नव्हे आणि याच्या अगोदर देखील नवाकाळमध्ये दे छापून आलं हे मी काय आज बोललेलं नाही आहे हे नवाकाळमध्ये त्यावेळेला गेलो असताना सर्व इथंभूत बातमी त्यावेळेला झालेली आहे त्यामुळे अशा पद्धतीचं

पण कशाबद्दल का अपात्र कोणत्या आहे कोणत्या बद्दल असं तरी मला वाटत नाही शिवसेना कोणती आहे खरी आणि कोणती नाही आहे कोर्टाने अजून तुम्हाला माहित आहे की ज्यांना धनुष्यबाण आहे चिन्ह आहे सर्व काही मिळालेलं आहे त्यामुळे पात्र आणि अपात्रेचा हा प्रश्नच येत नाहीये आणि दुसरं मी आता लढवतोय हा वेगळ्या लोकसभेचे इलेक्शन लढवतोय मी निवडून त्यावेळेला आलो होतो त्यावेळेला देखील धनुष्यबान होता त्यावेळेला एकत्र होतं ते आमदारकीचं इलेक्शन होतं त्यामुळे पात्र आणि अपात्रचा हा प्रश्नच येत नाही कारण ते इलेक्शन विधानसभेचं आहे आता मी निवडून आल्यानंतर मला ते राजीनामा द्यावाच लागणार आहे विधानसभेचा त्यामुळे पात्र आणि अपात्रेचा हा प्रश्न येतोच कुठे सांगा मला येऊ शकतो का सांगा तुम्ही ना ठीक आहे आले होते ना आले होते आमचं बोलणंही झालं सर्व बाजूने आम्ही सर्व का चर्चा केली पण मी जे सांगितलं होतं ते त्यांनी फक्त फोन केला असतं असतन सुटका झाली असती मी माझ्याबद्दल बोलू शकतो माझी सोडवणूक कशी झाली ह्याच्याबद्दल बोलू शकतो मी दुसऱ्याच्या बाबतीत नाही बोलू शकत कोणाच्याही आणि मी आता इथे आलेलो आहे मी इलेक्शनला उभा राहिलो आहे त्यामुळे आता विरोधक उभा राहिलेलो आहे मला लढायचं आहे आणि जिंकायचं देखील आहे नाही ना, ना मला सुप्रीम कोर्टामध्ये मी ज्या माझे प्रश्न मांडल्यानंतर त्यातनं सोडवणूक झाल्यानंतर कारण कायदेशीरच सोडवून झालेली आहे त्यामुळे आता टेन्शन मान मानण्याचं गरजच नाही आहे आता मी म्हणजे खुल्या आणि म्हणजे कुठलेही बर्डन नसताना इलेक्शन लढवतोय आणि तो मोठा पाठिंबा मिळतोय या मोठ्या पाठिंबामध्ये आता याच्या पुढे भारताचे पंतप्रधान पुन्हा मोदीजी व्हावे या पद्धतीने हे इलेक्शन चाललेल्या लोकांची मागणी आहे आणि त्यातला मी एक उमेदवार असेल इथून निवडून जाणारा की धनुष्य बाणाच्या शिक्क्यावरती बटनावरती बटन दाबल्यानंतर ते मत मला आणि मोदी साहेबांना देखील निवडणूक निवडून आणण्यासाठी मदत करणार आहे आणि त्या पद्धतीने मी इलेक्शन लढवतोय आता